या सगळ्या गोष्टींवर आम्ही बोलतो आहोत. पण मुख्यत्वे करून बापट साहेबांच्या बरोबर मी पंधरा ते वीस वर्ष जे काम केलं ते बापट साहेब एक सर्वव्यापी, सर्वसमावेशक, सर्व जाती धर्म बरोबर घेऊन जाणारं नेतृत्व होतं म्हणून काम केलं. गेल्या काही दिवसात भाजपचा प्रवास हा उलट दिशेला सुरू झाला असं मला गंभीरपणे नमूद करायला लागतं. आता संविधानाच्या संदर्भात आपण ज्या चर्चा ऐकल्या, काही दिवसांपूर्वी मीही एक मांडणी केली होती. दहा वर्ष मोदींनी त्यांच्या सरकारमध्ये एस सी एस टी साठी जो घटनात्मक निधीची तरतूद करायची असते ती केली नाही आणि ती रक्कम साडेपाच लाख कोटी रुपये. तर इतके गंभीर प्रश्न देशाच्या व्यवस्थेत, देशाच्या लोकशाही मूल्यांमध्ये अडथळे आणून असं जर केलं जात असेल तर अनेक भाजपला पाठिंबा दिलेले माणसंही माझ्यासारखी की त्यात एक गांभीर्य आपल्याला ठेवायला लागतं की आपल्याला ही या स्वरूपाची राजकीय आणि सामाजिक व्यवस्था नको आहे. पुण्याचा विचार करता झाला, काही भाजपचे पदाधिकारी, म्हणजे मी राज्याचा पण दौरा आता नुकताच करून आलो, दिल्लीत होतो, अनेक लोक अस्वस्थ आहेत, ते बोलू शकत नाहीत. माझ्यासारखाच माणूस आता आपल्या पत्रकारितेच्या क्षेत्रातलं चालवमुळं त्यामुळं ते जे काही आपण कव्हर करतो पाहतो, खूप अस्वस्थ याच्यासाठी आहेत. आणि त्यांनी म्हणजे मी बोलतो मला बोलावं असं त्यांचाही बहुधा आग्रह दिसतोय. पुण्याची लोकसभेची उमेदवारी गिरीश बापट यांना मागच्या वेळी ज्यावेळेस जाहीर झाली तेच वैयक्तिकदृष्ट्या मुरलीधरजी माझे मित्र आहेत होते, पण त्यांना त्याचा खूप राग आला आणि प्रचार प्रमुख म्हणून काम त्यांच्याकडे सोपवलेलं असतानाही ते सिंगापूरला हॉलिडेला निघून गेले. याचा बापट साहेबांना मनस्वी खूप दुःख झालं होतं. त्यांनी काय पद्धतीने प्रचार आम्ही सगळा आकलन केला याची काही सगळी गोष्ट आम्ही सांगू नाही शकत. तत्कालीन शहराध्यक्षही या प्रचारापासून खूप दूर होते. ही अस्वस्थता पार्टी प्रथम व्यक्ती प्रथम अशा स्वरूपाची झाली आहे. त्यामुळेच मोदींच्या नेतृत्वाखाली ज्यावेळेस हा पक्ष आणि सरकारची जी बाजू मांडली जाते, पक्षाच्या नेत्यांमध्ये कार्यकर्त्यांमध्ये जी अस्वस्थता आहे ती मी तुम्हाला त्या पद्धतीने बोलून दाखवतो. पुण्या शहराचे जे काही विकासाचे मुद्दे आहेत, बापट साहेब आम्ही खूप वेगवेगळ्या दृष्टीने काम केलं. एक उदाहरण फक्त सांगून आपल्याला तो स्पष्ट जास्त होईल असं मला वाटतं. मुरलीधरजी महापौर असताना बालगंधर्वचा विकास करायचा निर्णय त्यांनी घेतला.
काही शे दीडशे कोटी रुपये त्याला लागण्याची व्यवस्था आणि ते तरतूद करण्याचा प्रयत्न झाला. पण बापट साहेबांचा निर्णय त्यात असा होता की ही खूप जुनी आणि ऐतिहासिक वास्तू आहे, अशा स्वरूपाची कामं पुण्यात झाली नाही पाहिजे. ती तशी करायला लागलो आपण तर निधीच्या दृष्टिकोनातून किंवा काही काम किंवा काही वेगळे दृष्टिकोन डोळ्यांसमोर ठेवून आपण जर अशा गोष्टी उभ्या करत शकू तर पुण्याचा विकास अशा पद्धतीने पुढे जाणार नाही. आपण ऐतिहासिक आणि महत्वाच्या वास्तू पण तोडून असं करणार असू तर. परवाच्या दिवशी स्वतःच्याच प्रचाराला ते जाऊ शकले नाही, कारण पुण्याची वाहतूक ही सगळ्यात क्रुशल मुद्दा आहे आणि तो यांना सोडवता येणार नाही. आम्ही काही सोडवायचा प्रयत्न केला, त्यातले आता जे महत्वाचे एलिमेंट्स आहेत ते दूर करायला मला असं वाटत नाही की भाजपच्या शहरातल्या कुठल्याही नेत्याचा तो आवाक आहे, त्यांना ती समज आहे की हे प्रश्न कसे सोडवायचे. एक सोडवायला प्रयत्न करतात तर दुसरा उभा करतात. नळस्टॉप चौकाचं उदाहरण असं आहे की जिथं सुरळीत वाहतूक पूर्वीपेक्षा आता व्हायला अपेक्षित होतं त्या पुलामुळं, तर चौकात ट्रॅफिक आणून आपण सोडतो. अशा प्रकारचे सगळे कोट्यवधी रुपये खर्च करून हे सगळे पुणे शहरातल्या जनतेचे प्रश्न, पहिले पैसे, जनतेचा निधी आहे आणि ह्याचं जर प्लॅनिंग आणि एक्झिक्युशन आपल्याला जमत नसेल तर याचा अर्थ असा आहे की पुढच्या काळात आपण मतदार म्हणून ज्या प्रतिनिधीला निवडून देणार आहोत त्याला जर त्याचं विजन नसेल, समजत नसेल तर एक लोकशाहीने आपल्याला सगळ्यांना अधिकार दिला की आपण त्या संदर्भात बोलावं, त्याच्या संदर्भात लोकांना मतं मांडावीत. आणि पुणेकरांचे हे कराच्या रूपात जे पैसे खर्च होतात आणि ते खर्च होऊन वाया जातात अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. कारण पुण्याचा वाहतुकीचा प्रश्न चिघळला आहे, तो आता आयसीयूच्या लेवलवर नेऊन ठेवलेला आहे. तर त्या पद्धतीने जर काम करायचं असेल तर मला असं वाटतं की दहा वर्ष सत्ता भाजपकडे होती, भाजपने ती प्रश्न मिटवण्यासाठी करायच्या ऐवजी प्रश्न वाढलेत. त्यामुळे जो अजेंड्याचा जो सगळे जे काही मला हे दिसलेले आहेत, प्रगतीपथावर जाणं पुणे शक्य नाही आता. मला असं वाटतं की सिरियसली पाहायला असायला लागेल की पुण्यातनं लोक आता घरदारं सोडून दुसऱ्या शहरांमध्ये जातील की काय अशी परिस्थिती आहे. आसपासच्या परिसरात जे लोक राहतात, नवीन गावं आपण घेतली त्याच्यात त्यांना पाणी मिळत नाही, रस्ता नाहीये, औषधाचे औषधाच्या उपचारांची सोय नाहीये. तर हे जे महत्वाचं आपलं काम होतं महापालिका म्हणून सांभाळताना, शंभर शंभर नगरसेवक असतानाही त्यांना ते जमलेलं नाही. आणि दुर्दैवाने आपण जर भाजपला मत द्या आणि चारशे आकडा आणि नरेंद्र मोदी पंतप्रधान करायचे या भावनेच्या भरात आणि त्या लाटेत आपण जर करणार असू तर ते मला असं वाटतं की पुणेकरांची फार मोठी चूक होईल. भाजपच्या आणि त्याच्या संघटनांच्या संदर्भातलेही काही कार्यकर्ते मला येऊन भेटले की हे गंभीर, त्यांनी जो एक महत्वाचा आणखी दुसरा मुद्दा, त्यांची अस्वस्थता मांडली, मी त्यांचीच मी माझ्या शब्दात मांडतो की ज्यांनी भाजपच्या कार्यालयावर हल्ला केला त्यांनाच भाजपने आता उमेदवारी दिली आहे, किती दुःखदायक आहे असं त्यांचं मत पडलं. सुनील देवधर मला एकदा भेटायला आले, त्यांनी सांगितलं की हे जाती जातीतली तेढ खूप वाढलेली आहे, या स्वरूपातलं जे काही मांडणी चालू आहे ती सगळ्यांसाठी घातक आहे. हे मी त्यांनाही सांगितलं की हे चुकीचं चाललंय. एक मुद्दा मांडून मी थांबणार आहे, नंतर आपण हे करू. बापट साहेबांबरोबर इतकी वर्ष काम करणार, मी त्यावेळी भाजपात प्रवेश नव्हता केला, कारण मला त्याची इच्छा नव्हती, पण आता ज्या पद्धतीचे लेवलचे नेते काम करतात त्यांच्याबरोबर जे काही होते ते पाहून मला असं वाटलं की मला आता काहीतरी कॉन्ट्रीब्युट करणं आवश्यक आहे, म्हणून मी राजकारणात प्रवेश केला. हा मुद्दा असा आहे, पंधरा वर्ष बापट साहेब मी बरोबर काम केलं, ते पंचवीस वर्ष आमदार, साडेचार पाच वर्ष खासदारकीची टर्म मिळाली, पूर्ण नाही करता आली. पण सगळ्या प्रचारात त्यांनी कसब्यातला आमदार, लोकप्रतिनिधी, मंत्री म्हणून जी जी काही काम केली, लोकांकडे मतं मागायला ते गेले, त्यावेळेस त्यांनी या पूर्ण कालावधीत मलाही त्याचं कॅम्पेन करताना किंवा त्यांच्याशी बोलताना या सगळ्या गोष्टी करताना पुणेश्वर हा मुद्दा कधी काढला नव्हता. पुणेश्वरचा मुद्दा काढून पुणे शहरातला कोणी नेता न घेता नितेश राणेंसारखा जहाल वक्तव्य करून पुण्यात तेढ निर्माण करण्याची जी काही परिस्थिती तयार केली, बापट साहेबांच्या सारखी माणसं त्यामुळे अस्वस्थ होणे स्वाभाविक गोष्ट आहे की ज्यांच्या मतदारसंघातला विषय तो कधी त्यांनी काढला नाही. आणि या सगळ्या सभेचं संयोजन महापालिकेच्या दारावर अतिशय अर्वाच्य भाषेत, पोलिसांबद्दल अर्वाच्य भाषेत, अधिकाऱ्यांच्या बद्दल अर्वाच्य भाषेत आणि धार्मिक ध्रुवीकरणाचा मुद्दा तिथं लावून धरण्यात आला आणि त्याचं संयोजन मुरलीधर मोहोळांनी केलं, ही खूप दुःखाची गोष्ट आहे. मला असं वाटतं की पुणे हे अतिशय एकोप्याचं, मल्टी रिलिजन, मल्टी कास्ट सगळे एकत्र राहून आपल्या गोष्टी वेगवेगळ्या विसरून जाऊन चांगलं कसं पुणे पुढे नेता येईल याच्यासाठी काम करणारं ऐतिहासिक शहर आहे. या ऐतिहासिक शहराला त्याच पद्धतीने सामाजिक एकोपा राखणारा, हे मुद्दे अशा पद्धतीने जाहीर पद्धतीने लोकांमध्ये वाद पेटतील अशा स्वरूपात न करणारा लोकप्रतिनिधी असावा असं मला वाटतं. धंगेकरांच्या रूपाने फार वेगळ्या वेगळ्या लेवलवर सगळ्या लोकांना, समाजाला घेऊन जाणारा एक उमेदवार इंडिया आघाडीने दिला आहे. मला असं वाटतं की भाजपच्या अनेक कार्यकर्ते नेत्यांच्या मनात ही इच्छा आहे की आपण चुकीच्या गोष्टी करतो आहोत, त्याला वाचा फोडावी, त्याचे शब्दरूप आपण द्यावं, म्हणून मी आज काँग्रेस चे नेते, आमचे सहकारी जुने खूप विधानमंडळापासून सुनीलजी केदार, उल्हास दादा आपण सगळ्यांना माहिती आहे. एक समंजसपणा आपल्याला करावा लागतो. आताचं वातावरण फार वैषम्य आणणार आहे आणि राजकारणात जे संवेदनशील पद्धतीने काम करणारे लोक आहेत त्यांना दुःख वाटेल अशी परिस्थिती निर्माण केली आहे. ते दुरुस्त करण्यासाठी सगळ्यांनी बोलावं लागेल, भूमिका मांडायला लागेल. आणि त्या दृष्टीने मी आज हे आवाहन करायला लागलो की ज्यांनी बापट साहेबांना त्यांच्या उमेदवारीच्यामुळे, त्यांच्या एकूण कामामुळे विजन पुण्याचं जे होतं त्यात विरोधात काम केलंय, पुण्याचं याच्यातनं भलं होणार नाही. आपल्याला इंडिया आघाडीबरोबर आता तरी जाणं आवश्यक याच्यासाठी आहे की एक देशाला पुढे घेऊन जायचं, पुण्याचं नेतृत्व त्या पद्धतीने सर्वसमावेशक असलं पाहिजे अशी भावना आपल्याला ठेवायला लागेल. आणि भारतातलं संविधान, लोकशाही, सर्व पत्रकारांना मोकळेपणाने लिहिता बोलता होईल इथपर्यंत तिची परिस्थिती आता झाली. माझे खूप दिल्ली मुंबईपासूनचे पत्रकार मित्र खूप वेगळ्या पातळीवर चिंता व्यक्त करतात. ही जर व्यवस्था आपल्याला कायम ठेवायची असेल तर मला असं वाटतं की सगळ्यांनी आता पुणे शहरात काँग्रेसला साथ दिली पाहिजे. धन्यवाद.
सन्मान्य मानेजी आणि दादा सोबत मी दोन तीन दिवसापासून पुण्याच्या सगळ्या मीडियासोबत बोलण्याचं बाजूला करतो ना चालेल. राज्याचा माजी क्रीडा मंत्री नादाने जे विचार मांडले बऱ्याच चांगल्या प्रकारे पुण्यातल्या मीडियाने त्याला उचलून धरलं, त्याबद्दल तुमचं कौतुकच. हा स्वाभाविक आहे. मी आपल्या तिथून बोलून गेलो आहे. स्पोर्ट्स सिटी, स्पोर्ट्स सिटीमध्ये राज्य सरकारनं तयार केलेलं दोन क्रीडा विद्यापीठ दोन दोन वर्ष बंद करून ठेवतात आणि मग विकासाची परिभाषा आणि विकासावर खूप भाषण करणारी भारतीय जनता पार्टी याचा समाचार ह्या पुण्यातल्या सगळ्या वर्गांना घेतलाच पाहिजे. तर शेवटी स्पोर्ट्सच्या माध्यमातून हा राष्ट्र निर्माणाचा विषय आहे, हे आवर्जून उल्लेख करतो. काल पाऊस पडला जोरात, मला असं वाटलं आणि वर्तमानपत्रात आणि बरेचदा पुण्याचे नेते लोक जे भाषण करतात, राज्याचे वेगवेगळ्या पक्षाच्या सरकारमध्ये असलेले उपमुख्यमंत्री यांचे सभागृहामध्ये मग राज्याभर दौरे ऐकत, दौऱ्यात भाषण ऐकतो, विकास. पण काल एक दीड तासाचा पाऊस जो पुण्यामध्ये पडला आणि मी रस्त्याने फिरलो, तो विकास शोधा कुठं शोधू, पुण्याचा विकास कुठं शोधू असा प्रश्न आला. पावसाळा सुरू झाल्यावर काय होईल म्हणजे मी त्याशी मुद्दाम पाहायलाच येईल पावसाळ्यामध्ये, तुम्हाला सगळ्यांना भेटायला येईल. त्या पत्रकार भवनापर्यंत पोहोचू शकेल का हा विचार करावा लागेल, पण येईल काय झालं नक्कीच. पुण्यामध्ये जी नदी वाहते ती नदी आहे की काय आहे हे मी सांगण्यापेक्षा आपणच ठरवून टाकावं. पण आज आवर्जून हे सांगतो की शेवटी विचारधारा महत्वाची महत्वाची असते. ही देशाची जी निवडणूक आहे ही विचारधाराची आणि एक आयडिओलॉजी निवडणूक आहे असं आपण गृहीत धरून त्या पद्धतीने चालतो आहे. देश पर देश पातळीची आयडिओलॉजी सिंघवी साहेब बोलून गेले, सन्मान्य आमचे नेते उल्हासदादा नक्कीच सांगतील त्यांचा दीर्घ अनुभव जो आहे. पण पुण्यामध्ये भारतीय जनता पार्टीचा जो उमेदवार आहे त्याला बीजेपीच्या नावा नावावर बीजेपीचे बीजेपीच्या चिन्हावर मत मागण्याचा मूलभूत अधिकार आहे का हो? हा प्रश्न मी पुणेकरांना आपल्या माध्यमातून विचारतो. तुम्हा सगळ्याचे या पुण्याचे लाडके गिरीश बापट साहेब जे आमदारी होते, पालकमंत्री झाले, खासदारी होते, सगळ्या जातीपंथाच्या लोकांना घेऊन चालण्याची भूमिका वैचारिक ठेवण होती. दोन हजार सात मध्ये कोणी त्यांचं ऑफिस तोडलं हे पुनश्च पुणेकरांनी आठवण करून द्यावं. नुसतं त्यांचंच नाही तोडलं, पक्षाचं सुद्धा ऑफिस कोणी तोडलं. पुणेकरांनी विसरू नये, कारण शेवटी हा काही भातुकलीचा खेळ नाही आहे. खासदार म्हणजे एका नगरसेवकची निवडणूक नाही आहे, ही निवडणूक देशाची आहे, आयडिओलॉजी आहे. आणि मग अशा ह्याच्यामध्ये कुठल्या व्यक्तिमत्वाला मत दिल्यानंतर तो व्यक्तिमत्व त्या उच्च स्तरावर जाऊन कशा प्रकारची भूमिका मांडणार हा त्याचा महत्वाचा विषय आहे. त्यांचा विकासाचा विषय आपण महानगरपालिकेमध्ये महापौर असताना पाहिलाच आहे. पण आता देश पातळीवर समजा एक वैचारिक विचार मांडणार असाल तर त्यासाठी कुठलं व्यक्तिमत्व निवडलं पाहिजे? किमान एक अभ्यासू विचारवंत शहर पुणा, बाळ गंगाधरराव टिळकांचा वारसा असलेला पुणा, महात्मा ज्योतिबा फुले यांचा वारसा असलेला पुणा, असा मोठा वैचारिक आणि सांस्कृतिक वारसा असणारा पुणा, त्या पुण्याचा प्रतिनिधी उद्या देश पातळीवर गेल्यानंतर ज्यावेळेस ते अनालिसिस होईल तर त्यावेळेस पुण्याच्या सतत विवेक बुद्धीने निवडलेला उमेदवार कोण याची तिथे नक्कीच चर्चा होईल. आणि गिरीश बापट साहेबाला कोण रिप्लेस करताय तिथं हे जेव्हा पाहतील आणि मग तो इतिहास उकरून काढतील तर लोक आपल्याकडे मतं मांडतील. आणि म्हणून पुनश्च आपण सगळ्याला आठवण करून देतो की गिरीश बापट साहेबाच्या ऑफिस तोडणारे व्यक्ती कोण, कशासाठी तोडलं होतं? गिरीश बापट साहेबांनी मोठा काय गुन्हा केला होता का त्यावेळेस, की त्यांनी पक्ष सोडला होता त्यावेळेस, किंवा पक्षाच्या विरोधात काही भूमिका घेतली होती का त्यांनी? मग पक्षाचं सुद्धा ऑफिस जुनं ऑफिस ना, जुनं ऑफिस, जुनं ऑफिस, आणि त्या जुनं ऑफिस जेव्हा बीजेपीचं तोडलं तर कुठल्या कुठल्या नेत्यांचे फोटो खाली जमिनीवर आपटले होते. त्यावेळेसच्या जून महिन्याचा दोन हजार सातच्या जून महिन्याच्या फर्स्ट वीकच्या पेपरमध्ये बरेच रकाने लिहून आले होते. त्याचा सुद्धा पुण्याच्या लोकांना विसर पडू नये, ते पुन्हा आठवण करा, अशा प्रकारे मत व्यक्त करतो. आणि ही देशाची निवडणूक आहे. आम्हा आता सगळ्यांनाच माहिती आहे की माने साहेबांनी सांगितलं की पत्रकारांना सुद्धाही काही प्रमाणात कुचुंबना म्हणा किंवा मग सगळे समथिंग हॅपनिंग होते, पण एक देश नागरिक म्हणून, देशाचं नागरिक म्हणून कर्तव्याची भूमिका म्हणून, कारण बाळ गंगाधरराव टिळकांनी त्यावेळेस भूमिका ब्रिटिश असतानाही वठवली, न घाबरता.
न घाबरता महात्मा ज्योतिबा फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी सुद्धा त्यावेळेस न घाबरता भूमिका वठवली. असं एक निर्डर निर्भय असलेलं ही पुणा आहे. त्या पुण्याच्या पुण्यातनं आम्हाला तशा प्रकारची पुनर्प्रचिती अपेक्षित आहे, त्याला धुळ्याची अपेक्षित आहे. म्हणून आपण सगळा विषय जनतेपर्यंत न्यावा ही आपण विनंती करतो. आणि आता सन्मान्य उल्हास पवार साहेबांनी दादा नाही दादा आपण दादा कसं आहे, आपल्या मार्गदर्शनावर मी बरेचदा विलासराव देशमुख साहेब मुख्यमंत्री असताना काही विषय असतात तुम्ही आवर्जून.